तर आईने आज आणल्यात माकल्यो, माकल्यो आणल्यात इकावला माकल्या. आई माकल्यांचं चिकाव होतं का तयार?
ना चिकाव दुसरं ठेवतो वरती ठेवशील.
हम्म हम्म ठेवीन ती बादली मी. तर आज आम्ही संध्याकाळचं आले विकाव गणेशनगरच्या गावात. मामा मस्तपैकी रील्स देखतात वाटतं. रील्स का जमाना आहे. सव्वा पाच वाजल्यात संध्याकाळचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज संध्याकाळचं आम्ही आल्यावर माकल्यो घेऊन, फक्त माकल्यो, सगळं माकल्योच आहात. तर आज माकल्यो आणल्यात आईने इकावला आणि आल्यावर गणेशनगर गावात, तालुका ता जिल्हा रायगड आयल्या मस्तपैकी. आणि आजच्या व्हिडिओत आपल्याला आपल्या गावाकडचा कोकणांचा संध्याकाळचा वातावरण दिसेल. संध्याकाळचा आल्यावर आई गेली गावात माकले घेऊन इकावला. आणि संध्याकाळचं मस्तपैकी शाला बिला सुटल्यावर पोरं जशी खेळायला फिरतात ती पोरा. <laughs> आणि आता झाडं लावल्यात ती पण मस्त आता मोठी मोठी जायली. हे का हळूहळू मस्त झाडं होत चालल्यात आता. काय ते मुंग भाजी पण लावलंय मुगाची आई.
हो.
फुला पण मस्त मस्त झाली.
बाबा काय झाला?
काय या फुलांचं नाव माहिती आहे का तुला?
तिला चिकू नाही काय बोलतो नाही झाला.
हे पाडले आणि
पाणी
चवलीची पण भाजी लावलाय,
तिकडे ही आहे पाणी.
पण मस्तपैकी गोल लावलाय एकदम.
मला भूक पाण्याला मस्त.
पाणी झाडांना पाणी घालायसाठी धावपळ, पोरांची हौस. मस्तपैकी झोरलेल्या भाताचं भुसो टाकलाय. कोंबऱ्यो कुत्र्यांची मजा यायले. झाली भात झोराय सुरुवात. <laughs> हो आता असंच लावतील ना सगळे. शेतावरची कामच सुरू झाली आता. हो द्या पियाला. शान शान भरते कशासाठी हा शान? शान कशाला नेता? हा हा आता आता खली आता खली बनवणार. आता हळूहळू सगळ्यांची खली होतील. भात जोरासाठी तिकडे देखा, हा ते देखा तिकडं खली चोपावला सुरुवात झाली.
मार त्याला, मार त्याला, मार मार.
काय रे मांजराला मारतोस?
मार.
मारायचा नाही. काय बाईंचा आहे? काय बाईंचा आहे तुझा? ऐशी आता सगळी लोक खाली करणार.
मग
पाणी कशाने जास्त सुटतं?
नाही पाणी शिपीत तो आता संध्याकाळी
चिखल कैला आहे सगळा.
म्हणून तिकडून आता येऊ
ना.
या या चाल हो मच्छी त्या मावशीला येऊ ना गे. हा मम्मी,
मग
हा?
मावशीला येऊ ना दीदी.
काय
या मा- आमचंच चुकतंय तर काय येऊन देव.
नका मावशे, सॉरी.
जसं असून दे म्हणतात ना.
नाही ग, इथं हा बघ पाय बघ काय चुकतंय.
हा घर मस्त आहे मातीचा.
आता व्हायच आहे प्लास्टर त्याचा घरकुल.
हो काय?
चांगला दिसत
हो.
हम्म, मस्त वाटतं.
मातीचा.
आता अशी घरं नाही राहिली.
हो, असे नाहीच राहील घर. तिथं नको टाकू कचरा मावशे.
आई माकले साफ करून देते.
रुपयाची ही बाय.
हम्म. पंचवीस पन्नासच्या सात दिल्या, तुम्हाला तीन दिल्या मग नाही माझं पैसे पण नाही होत
मग अजून एक तास अजून.
जास्ती देऊन कसं चालेल?
नाही तुम्हाला पैसे.
मग सगळी पन्नासचीच घेते, पंचवीसचीच घेतीन, बोले चार देते.
अरे बाबा, मी एकटीच ना.
मग तरी पण तुम्हाला चार पाहिजे. हा
मग
सात दिल्या आता हशी
एकट्या हो तरी.
हो.
बायाला दिल्या, त्यांना तिघींना दिल्या, सात सातच दिल्या करून त्या तर बोलते तिथं पंचवीसच्या चार दिल्या तर दे माझ्या ओळखीच्या आहे बाया.
आई हिला बोलतीन आता.
पैसे आण- आणू ना.
पैसे काय होणार तर.
हो मग मग अशी मच्छी नसती घेतली तर घेतली असते, तर मच्छी घेतली रामूजवळना.
हो धर्मू काकी चालते.
धर्मू धर्मू.
हो काय? हम्म.
पोरगा आलेला का चालत आले?
नाही, पोरगा गाडीवर घेऊन आलेला.
काय आणलेली मच्छी?
ढोम्या आणि या मंदीला बिंदीला मी सुद्धा सगळा.
रोमिया. हो.
हो काय?
चला पण जाऊ आता. माझ्या पुढं गेलं तर घेतला आणि काहीच नाही म्हणा. मग बांगडं भांग
हो, बांगर मग.
मग पण मग पन्नास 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 पन्नासचा दिला भावला पन्नास पन्नास.
आता मरतू झाले काय? हा? हो. आम्ही दो- दोघीं घेतला हाय. दोघीं घेतला ना.
हा.
तर पंचवीस पंचवीसचा पन्नास.
मावशी कुठं चालल्या?
भाडा नाही जाते बा.
भारा नाही तर मस्तपैकी शेतावरची भारा आणणार आणि झोराय घेणार.
<laughs> वलई चालू आहे ना.
मुंबईशी मुंबईशी वै पे मुरेला बाई.
गणेशनगर गावच्या शेतीवर थोडीशी नजर मारूया.
कहान
जाणार तो
मला माहित नाही तिथे ते.
पन्नासच्या.
हो थांब बघू.
हा
हे बघले काढायचं दे एक दे.
नका अशी बायला साधी लोक असे इथं चीर आणि मग काला असेल तो काय
काय आहे ते आणि ते कापायचं कसं, काय करतात त्यांचं? आणि
काला काढताना येईल ना.
काय माहित आता सगळा काला करताय काय माहिती.
किती वया
पन्नासच्या
हे कुठे चांगल्या लागतात.
काय लागले का ह्या? मम्मी आता वेगळेच वाटतात मला, मोठे मोठे चांगले.
चिंचण्या देखा किती आणल्यात
कुठं
चिंचण्या.
हे पाच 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 पाच
हम्म.
बांधलेले आहेत बा भाराच्या भारा.
कुठं नाही त्या उद्या?
त्यांना धुरीला नेतात शेतावर.
हा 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 खाऊन झाल्या का धुरीला?
मागले आहेत
घरात कोण नाही.
कुठे गेली सगळी?
घरात कोणी आता ते येतील.
संते कुठे गेले?
ये तिकडे शेतात.
कुठे गेले तासते
ये म्हाळी ती म्हातारी पण नाही पुरी होणार अशी करून ठेवलेली आहे.
ये बाहेर
हो मग वाटते ते.
हा परवा असे इथं चिर हो मी एक कोयती हान म्हणा दाखवून दे, नाही तर काला काला करशील.
माकल्या कशा निसायच्या त्या आता आई दाखवणार आहे.
असतील
असं काढला ना का आतमध्ये तो काला असता फुटला का असा होईल.
हे असं का हा तो कार हा कार हा काढशील ना, हा काढ काढून टाका काली घातली शाप,
आणि नाही नंतर काय काला नंतर तो कार्य
अरे ही
नाही तर बोलशील नरू माणसं काय ग.
काय माहिती.
बाईनी पण बघून ठेवलाय.
हो बा, मला माहिती तीच मच्छी खाते जास्त.
हो काय?
कार हा तशीच काय शाप चिर आणि कार अशी चिमटी मारलीस तरी चालेल.
मग बनवायला शिकून ठेव बाय, तेव्हा मच्छी खाशील.
हम्म.
माकल्या.
हो, इकडं मस्तपैकी पोरा गोट्याने खेळतात.
परके काय आणलंय?
माकल्या ती बघा आई.
आता आता जरा
हो आताच आलं. तुम्ही कुठे फिरता?
मग गाय नाही आली रे, इकडे इकडं बघतोय.
पाय कसा आहे आता?
तू घे हात करू हिला घे उद्धव त्याला, उद्धव त्याला घे तू. हा हट.
काय रे केलं का नाही?
मी रोल नाही खेळत. सरांचे नाव सांगतात होता.
पकड
माझा गड इथं होता, इथं होता माझा गड.
बादली ठेवतोय मी. तर माकल्या तैशच घेऊन आल्यावर मी आता गायमुखला पन्हेळी गावात.
जावंच नाही पाहिजे.
काय बिनू काय आणले
हो.
ती बारी का ठेवली वाटवर? तो उचलताय. ए बाबू, कुत्रा येईल, उचल तू.
हम्म हो.
काय जाऊ ना घेतो बारीक. सुट.
आग का लावले इथं?
तुम्हाला हव्या
एक आले का नाही आपल्या नव्हे कधी.
अरे कधी आलास? बरा आहेस ना? मी मस्त. चिंचण्या खातोस गावाला येऊन?
तो बघ कापते बघ कसा हे काय नाही, तिथल्या झाल्या बाबा.
तोडून आणल्यास काय स्वतःहून?
कापते बघ कसा.
चिंचण्या नाही राहिल्या
आपल्या वाशिकडले झाली आहे, आपल्या आपल्या इकडे झाली आहे.
आमच्या इकडे नाही जास्त होत. इकडे गण गणेश नगर साईडला होतात ना आपल्या दगडूमला.
गव्हात तर काय आपल्या पण नाही होई. नाही, आमची का भारी वाटते तुमच्या काय नाही तर. हम्म तिकडे पण तिकडे तरी कमीच.
हम्म सक्षम.
आम्हाला नका घेऊ.
<laughs> तुम्ही व्हेज माणसं हो बाबा.
पाच लाखाचे पंचवीस विचार करून
ए बा कुठे आहे? एक दिस बाई.
काय घ्या तुम्हाला घेता ना
ते म्हणा पण मग तीस रुपयाच्या मग मग म्हणा पण
उपचार पंचवीस ती देतील पाचशे रुपये मग तुम्ही पंचवीस
हम्म.
या पंचवीसच्या.
तुला द्या.
धक्का मारू ये तुला चांगली धक्का मारता येईल.
नाही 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 मग
एकच दे बारीक. आता घेऊन जा धर.
हो, आपला जुन्या जुन्या काळातला मिक्सर.
जुन्या काळातला मिक्सर.
तुझा मसाला दाखवून दे.
मग काय, मस्तपैकी वाटून झालाय मावशीचा आणि आता स्वच्छ करते पाटा.
हा हा. का म्हणतात काय वाटण करताय मग?
मुंबईवरून आल्यावर पण असंच करतात ना मुंबईवाली लोक.
मग हो
आता मिक्सर आले.
नाही ते काय,
मग मग आम्ही म- मना मी वाटूनच, माझा वाटा नाही होत, मिक्सर नाही घरात, पण मिक्सर मध्ये नाही मी.
आमच्या आमच्या घरी पण असंच वाटतात.
हा वाटूनच
कधी फक्त जास्त असला किंवा घाई गडबड असली तर मिक्सर लावायचा.
नाही, आम्ही असाच माझा हात हा.
हो ना. परवा मावशी कसं करतात?
असाच हो, मिक्सरला नाही बा आम्ही लावत.
वाटूनच आम्ही नाही मिसळला खाई,
मिक्सरचा नाही.
वाटूनच खाता, मिसळ नाही.
हा
हो काय?
नाही, माझी हाय पण मी नाही हो मिक्सरला.
हम्म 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 मस्त. येत आहे काकी. काकीनी पण बांगरे आणल्यात. काकीच्या इकडशी जाऊन येऊया. इकडे खलती आहे वाटतं काकी. संध्याकाळ झाली आहे आता, हळूहळू कालोख होत जाल, कारण सूर्यदेव मावळलाय. ही पूर्व दिशा आहे आणि पश्चिम दिशा ही आहे, वरती आहे, त्यामुळे आपल्याला सूर्यदेव काय दिसणार नाही. इकडे गायमुखकरांसाठी सूर्यदेव लवकर मावळतं. हिचं गाव खलती खलती गेलंय ना. इथे का काकी आमची खपलं का काय?
हा बांगर हे काय अशी खपावलंस ती माकली ना.
बघून दे. नाही बा, आत्ताच आले आम्ही पण.
हे रे कटबांगर आमचं पट्टू पाडताय तो.
कडबंग राहत. हा हा घ्यायचा आमचंच आहेत ते.
हा.
घ्यायचं काय ते <laughs> आमचंच आहेत बोललो मी. ही माझी काकी, काकी माझी नर.
मावशीचा.
हा हम्म हो काय? हम्म. मावशी वरलच्या आहेत, वरल माहेर आहे त्यांचा. आपल्या वाशीचा गावची स्टोरी पूर्ण माहिती आहे त्यांना. आणखीन एक मच्छीवाला आला तो बघा. हा बघा, अजून एक मच्छीवाला आला.
मच्छी आहे माकल्याची मच्छी.
परबा मावशी घेते हट्ट चौंदार.
काय मच्छी आहेत नाही, याच्या बगे आणले. काय नको रे पाठव.
मच्छी आहे ती बघ काय.
शेलवेल मच्छी आणले.
काय भाई, एक नंबर मच्छी.
हो, एक नंबर काय, पहिल्या नंबरला. तो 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 द्या एक बांगडा.
तुम्हाला खाता हो कुठला?
हा हा
हा
हम्म.
मग नाही नाही, हा काय
हो, इतका मोठा कसा आहे.
मोठा काय तर काय मोठा ते कितक्याचा?
हा चला तुम्ही हो पन्नास द्या.
हे कुठलं?
नाही, वीस रुपयाचा.
अरे बाबा, वीस रुपये सर आले आता कपला नको, मोप झाली.
एक मध्ये एक सुकाट मग झाली नाही.
<laughs> कुठलं तुम्ही?
हा, आम्ही नेहमी येतो निगरी पावरा निगरी.
असं असं. हां, निगरी.
तुम्ही कुठलं?
मी वाशीचा.
आता काय
मच्छी घेऊनच आलाय. चिचण्या पण आणल्या का काही? काय
नाही
खायला आणल्या?
विकत घेतले.
विकत घेतल्या काय? कुत्रं किती झालं तुमच्या गावात? हो, गावाकडचे हाकी. मातीचं घर, समोर मस्तपैकी झोता मांडलाय. रात्रीची फक्त एकच लाईट बोटीवर.
काय सुकट काय
नाही अजून काय
काय चाय ठेव काय?
टाकते. माझं माहिती आहे ना तुम्हाला ते.
आमची काय तिचा काय कुठं कुठं तिचा ह्याच्यावरती फोनवरती आम्ही बघता आहोत.
हो काय?
तू घरात ठेव.
दोन दोन म्हावरावाले येऊन गेलं मुलं, जास्त काही खपही नाही म्हणून रात्र जायले आज.
लवकर लोक येऊन गेली ना, तुम्ही आता काय मागणं आली हो? वारीत जा एखादी वारीत गेली होती वाटते रामू. वारीत गेली होती, ते इथं गेलेली.
रामू मावशी पण आलेली काय?
हो, रामू मावशीच आलेली. तो पावऱ्याचा इथं तो आलेला. निंगरीचा का कुठला आला नाही.
हम्म.
नाही.
आपल्या काय
का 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 काढायला हे करायला काढायला नाही तो आपल्या कोणाला.
नाही जाईल.
खरा मी देते कापून दाखवते तुला, दाखवते एक तुला एक दाखवते फक्त तू हंडा खरा दे मंगळवार खरं जा विमलबाय खरं तुला एक दाखवते मी हन खरं.
कशा देते? पण देतेस कशा? माझा आता खरं मी हे
कुठे चालला?
ती एक एकच गाणं असतं ना. हम्म, आता असा हा काला ना, हा काला असला त्याला असे असे आहे ढकलायची का जात.
अशी
महाराज नाही मला
धर, कशा कापतस ते बघून दे.
बघून ठेवा म्हणजे तुम्ही पण साफ करशील. बहुतेक लोकांना माकल्याच नाही साफ करता नाही. गाणं कोण बोलताय?
तो बाबा आहे घरात आजोबा.
हम्म.
देव
मला नको हे ना दे.
तुम्हाला हव्या पन्नासचे सात.
कशा त्या? नको नको.
आजी तरी कुठे फिरते कालोखात ना?
ही बाबा मॅनेजर आहे हा, ही. ते मलाच चालेल पन्नासच्या.
असे देवा इथे इकडून मावशी.
नको तू गेले की मला रात्र होईल म्हणजे जायचं वाशीला.
वाईट म्हणजे दोन दोन तीन तीन फाट कर असं.
असा कसा होईल?
नाही, अजून माकल्या संपवायच्या आहेत.
आमच्या माकल्या खपवायच्या.
ते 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 दे तिकडचं व्हायचं.
माकल्या आता अवरी अजून बाकी राहिल्यात आणि बादलांचे तर तैसेच राहिले. गायमुखमध्ये जाऊ अजून आम्ही. तर आता आहे चोरवलीच्या गावात चाललंय माकले घेऊन, राहिलेल्या माकल्या.
ताऱ्या ना.
हम्म हम्म अजून कामं संपली नाही.
आता बाबू ना खाली बिली काढतो.
हम्म असं असं. आता कुठं चाललंय इकडे कालोखात?
ही मच्छी घेतली ना.
हां, मच्छीवाले येऊन गेले वाटतं. दुकानावर गर्दी होते तशी.
एवढे काय करणार निसती ती.
पन्नासचे सात.
तो होय.
पाच सहा. माकल्या घ्या
चोर चोरवले गावात पण सगळेही कोबी करावं घेतल्यात
होईल बाबा, माकल्या घे
आणि
दोन वेळा आलेली ना.
जास्त करून सुका मोहरा विचारतायत.
माकल्या घे. हो
मच्छीवाला पण भरपूर झाला ना आज.
हो
आज जाम मच्छी मरली वाटतं.
गेला.
मसल्याच्या बाजारात पण जाम मच्छी आलेली बोलतात.
काय करतस
ते
ना? सगळे तसेच आहेत, लांबरे नाही आहेत.
मग ह्याच्यात ना ते ह्या असतात ना, त्या कशा काय करायच्या?
कारायच्या चिरून
कितक्याचे आहे?
पन्नासचे
हे पन्नासचे.
पन्नासचे या या बाबून पण हंग्या.
कशा करतात त्या. मच्छी मरायला लागली का जामच मरता, नाही तर मच्छीला पण
हो, किती दिवस नव्हते ना, आज पक्षी सगळी आलेली.
ही का चिरणी हीच का हा हे समजा काढल्या तरी चालेल.
नाही तर मच्छी मरत नसली का होडिया पण नाही ना जास्त जात.
ही चीर आणि का चल ही बघ.
हम्म.
दे त्याच्यात मला अजून दे त्याच्यात दोन दे दे.
नाही नाही लोकांना सात सातच दिल्या.
सात सात नाही दे, मी पैसे आणताय दे.
रुपेशला हिच्या सात सातच दिल्या नाही, सात सातच दिल्या.
तर सात सात ही बारकुशी दिली.
बारकुशी जा
सर्वांना हे आणायचे, या
दुसरी दे मला, दुसरी दे, ही नको. जाडी दे, जाडी दे.
तिथं हे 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 फोटो काढताय.
अशी चीर आणि काली काढ त्यांची.
जाऱ्या मच्छीचा फोटो.
बाबू हा ना मा पैसा मी
हम्म
हे बघ, मी पैसे देत आहे.
बघते.
हां
मग घे
चिंचण्या मीटिंग जमले. तर यो थोडेसे माकले घेऊन आलो आणि चित्री
परत
आणि
आणि
पावणे नऊ वाजला मला गावात पोचाव.
आलं.
रात्रीचे पावणे नऊ.